स्वराज्य पक्षाचे महानगर प्रमुख रोशन खैरे यांच्या नेतृत्वाखाली क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. स्वराज्य पक्षाचे महानगर प्रमुख रोशन खैरे सामाजिक विविध उपक्रम राबवत असतात. तसेच स्वराज्य पक्षाच्या वतीने नाशिकमध्ये पहिल्यांदा स्वराज्य चषक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये सत्तर टीमने स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यात आलाय. तसेच क्रिकेटचा शुभारंभ करण्यासाठी उत्तर महाराष्ट्राचे सचिव ज्ञानेश्वर थोरात, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे महानगर प्रमुख रोशन खैरे, विद्यार्थी आघाडी जिल्हा प्रमुख सागर पवार, जिल्हा संघटक संदीप आवारे, विद्यार्थी महानगर प्रमुख सुधीर काळे यांच्या हस्ते क्रिकेट टीमच्या उपस्थितीत टॉर्च उडून शुभारंभ करण्यात आला. तसेच महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे महानगर प्रमुख रोशन खैरे यांनी क्रिकेट स्पर्धेसाठी बक्षीस ठेवण्यात आले. पहिलं पारितोषिक सतरा हजार रुपये, दुसरा पारितोषिक अकरा हजार रुपये, तिसरा ट्रॉफी ठेवण्यात आली आहे. तसेच क्रिकेट प्रमुख आयोजक चैतन्य खैरे, सौरभ जाणेराव, सोनू मोरे या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा बघण्यासाठी क्रिकेट प्रेमींची गर्दी दिसून आली.
सर्वप्रथम रोशन भाऊंचे अभिनंदन आणि सर्व नाशिककरांचे पण अभिनंदन. अतिशय असा स्तुत्य असा उपक्रम रोशन भाऊंनी नाशिक शहरातला अ, केलेला आहे, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. तसेच स्वराज्य पक्षाचे असेच अ, मोठमोठे कार्यक्रम रोशन भाऊंच्या हातून होत राहो, आज त्यांना मी शुभेच्छा देतो.
ही सहा ओव्हरची मॅच असणार. यामध्ये नाशिकमध्ये सत्तर ते ऐंशी संघांनी भाग घेतला असून स्वराज्य चषक पहिल्यांदाच नाशिकमध्ये सुरुवात झाली. नाशिक महानगरच्या वतीने स्वराज्य चषक नाशिकमध्ये चालू झाला असून अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात या स्पर्धा पार पडतील असेच आयोजकांना सगळ्यांना स्व स्वराज्य पक्षांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी उत्तर महाराष्ट्राचे सचिव ज्ञानेश्वर भाऊ थोरात, विद्यार्थी आघाडी जिल्हा प्रमुख सागरजी पवार, विद्यार्थी आघाडीचे आमचे दुसरे म- उपमहानगर प्रमुख अं, सुधीर भाऊ काळे, तसेच जिल्हा संघटक संदीपजी आवार याचे उपस्थित राहिले आहेत. टीमा जे आहेत आपल्या नाशिक शहरातल्या टीमा आहेत, सगळे युवक खेळाडू आहेत आणि अतिशय आनंद उत्साहात अशा या स्पर्धा स- चालू झालेल्या आहेत. या ठिकाणी सतरा हजार रुपयाचं पहिलं पारितोषिक व मोठा चषक इथे ठेवण्यात आलेला असून सर्व सर्व संघांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत.
मी सर्वात पहिले रोशन भाऊ खैरे यांचं अभिनंदन करतो. स्वराज्य पक्षाकडनं त्यांनी पहिल्यांदा नाशिकमध्ये कोणीतरी एक चांगला उपक्रम राबवला आणि तरुण मुलांना सगळ्यांना एक चान्स दिला आणि रोशन भाऊंनी हे खूप चांगलं कार्य करून स्वराज्याची मान उंचवणाऱ्याचं काम केलं. त्यामुळं मी सर्व टीमला एक स्वराज्य पक्षाचे पदाधिकारी म्हणून सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी इथून पुढं आपल्या देशासाठी यशस्वी व्हावे एवढे शुभेच्छा देतो सगळ्यांना.
प्रथम आयोजक रोशन भाऊ यांचे अभिनंदन. त्यांनी हा जो स्वराज्याचा स- क्रिकेटच्या माध्यमातून जो स्तुत्य उपक्रम अ, केलेला आहे आणि त्याच्यात स- जे युवा पिढीला त्यांनी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आयोजकांचे आभार.
News world Marathi twenty four, Nashik.